नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे सोयाबीन हमीभाव खरेदी करण्यासाठी जी काही 30 ऑक्टोबर 2025 पासून नोंदणी सुरू झालेली होती आणि प्रत्यक्षात खरेदी पाहिलं तर आज दिनांक म्हणजे 15 नोव्हेंबर 2025 पासून प्रत्यक्षात खरेदीला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं लातूर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर सध्या जे काही एकूण 23 केंद्र आहेत मंजूर, त्याच्यापैकी तुम्ही लिस्ट पाहू शकता. ही 23 केंद्राची जी काही लिस्ट आहे यापैकी फक्त 15 सोयाबीन खरेदी केंद्र हे सुरू झालेले आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर ही यादी काय आहे एकूण केंद्राची ती पाहणार आहोत आपण. लातूरमध्ये जागृती प्रगती बीजोत्पादन मर्यादित सहकारी संघ आहे. त्यानंतर सेलू बुद्रुक येथे म्हणजे तालुका लातूरमध्येच जिजामाता मिरची प्रक्रिया पणन सहकारी संस्था आहे. त्यानंतर जर पाहिलं तर आष्टा येथे शेषाद्री वस्तू पुरवठा सहकारी संस्था आहे. त्यानंतर जर पाहिलं तर उदगीर येथे तालुका शेतकरी खरेदी विक्री संघ उदगीर आहे. त्यानंतर चाकूर येथे आहे तालुका शेतकरी खरेदी विक्री संघ चाकूर. त्यानंतर औसा तालुका शेतकरी खरेदी विक्री संघ औसा. देवणी येथे तालुका शेतकरी खरेदी विक्री संघ देवणी. रेणापूर येथे तालुका शेतकरी खरेदी विक्री संघ रेणापूर. अहमदपूर येथे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी. त्यानंतर शिरूर ताजबंद येथे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आहे. त्यानंतर अहमदपूर येथे सताळा येथे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आहे. जळकोट येथे कुणकी येथे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आहे. त्यानंतर तालुका निलंगा येथे हालसी येथे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी आहे. त्यानंतर उदगीरमध्ये लोणी या ठिकाणी रंगराव पाटील कृषी उत्पन्न खाजगी बाजार समिती आहे. असे एकूण हे 14 आणि लातूरचं आणखी एका ठिकाणी आहे, त्याचं स्थान जर पाहिलं तर उपलब्ध झालेलं नाही. नेमकं हे जे पाहिलं तर 15 केंद्र जी आहेत हे लातूरमध्ये सद्यस्थितीला सुरू झालेली आहेत. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये जर पाहिलं त्याच्यामध्ये एकूण जर पाहिलं तर 32 केंद्र हे प्रत्यक्षात ॲक्टिव्ह आहेत, त्यांचीसुद्धा आपण यादी आता थोडक्यात पाहणार आहोत. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 32 केंद्र सुरू आहेत, म्हणजे 31 केंद्र जे काय असेल प्लस 1 आहे. त्यामध्ये जर पाहिलं तर खाली दिलेले आहेत, इथे पाहू शकता की तालुका आणि तालुक्यामध्ये केंद्र कोण्या ठिकाणी आहे आणि केंद्राचं नाव काय आहे. अशा पद्धतीनं धाराशिवमध्ये धाराशिव या ठिकाणी आहे, धाराशिव तालुका शेतकरी खरेदी विक्री संघ. हे जे काही नाव आहे तुम्ही पाहून घ्या. नंतर आपण फक्त आता तालुका आणि तालुक्याच्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे ते आपण पुढे घेणार आहोत. धाराशिवमध्ये धाराशिव येथे आहे. त्यानंतर मग धाराशिवमध्ये टाकळी बेंब येथे ते आहे. धाराशिवमध्ये परत चिखली या ठिकाणी आहे. परत धाराशिवमध्ये कनगरा येथे आहे. धाराशिवमध्ये ढोकी येथे आहे. हे नंतर तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर धाराशिव येथे गोवर्धनवाडी येथे आहे. धाराशिवनंतर मग खामगाव येथे आहे. त्यानंतर मग तुळजापूर, तुळजापूर तालुक्यामध्ये तुळजापूर येथे आहे. त्यानंतर नळदुर्ग येथे आहे. त्यानंतर लोहारा तालुक्यामध्ये कानेगाव येथे आहे. त्यानंतर दस्तापूर आहे.
परत बेंडकाळ आहे आणि नंतर उमरगा. उमरगामध्ये जर पाहिलं तर गुंजोटी आहे, उमरगा आहे, नंतर नांगरवाडी पाटी आहे, त्यानंतर कळंब, कळंबमध्ये जर पाहिलं तर प्रॉपर कळंब आहे, नंतर शिराढोण आहे, चोराखळी आहे, नंतर गौर आहे, हासेगाव के आहे, त्यानंतर वाशीमध्ये पाहिलं तर वाशी आहे, पारा आहे, नंतर कवडेवारी आहे, त्यानंतर भूम, भूममध्ये जर पाहिलं तर प्रॉपर भूम आहे, ईट आहे, सोन्नेवाडी आहे आणि पाथूड आहे, त्यानंतर गिरवली फाटा येथे आहे. त्यानंतर जर पाहिलं तर परंडा, परंडा या ठिकाणी जर पाहिलं तर केंद्राचं नाव जे काय असेल तर निश्चित केलेलं नाही आहे इथं, म्हणजे कोण परंडा इथे प्रॉपर कोण्या ठिकाणी आहे, तालुका खरेदी विक्री संघ किंवा तत्सम असू शकतं. त्यानंतर मग बार्शी आहे, त्या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीनं असू शकतं. आणि निश्चित केलेले जे काही अतिरिक्त 2 केंद्र आहेत 31 आणि 32 या पद्धतीनं ते त्यांची आणखी नावं उपलब्ध झालेली नाही आहेत. अशा पद्धतीने ही धाराशिवमधील एकूण 32 जे काही केंद्र ॲक्टिव्ह आहेत त्यांची यादी आपण पाहिलेली आहे. परंतु हे संपूर्ण झाल्याच्या नंतर आता प्रत्यक्षात खरेदी मात्र सुरू झालेली आहे. परंतु खरेदी सुरू झालेल्या शेतकऱ्यांसाठी जर पाहिलं तर त्यांनी माल खरेदी घातल्यानंतर त्यांना नेमके पैसे, त्यांचं जे काही पेमेंट आहे, पैसे ते त्यांच्या खात्यावरती कधी येणार आहेत याच्यासाठी जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा मार्केटिंग अधिकारी आहेत मनोज बाजपाई यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जे शेतकऱ्यांचं सोयाबीन घेतलं जाईल त्यांचं पेमेंट हे 7 दिवसाच्या आतमध्ये त्यांच्या खात्यावरती जमा केलं जाणार आहे. त्यानंतर आणखी एक मोठा प्रश्न येतो की जी काही रजिस्ट्रेशन करण्याची पद्धत आहे, केंद्रावरतून तुम्ही डायरेक्टली नोंदणी करू शकता, अन्यथा बाहेरून तुमच्या मोबाईलवरून जर तुम्ही ऑनलाईन नोंदणी केलेली असेल आणि नोंदणी झाल्याच्यानंतर एक मोठा प्रश्न होता त्याच्यामध्ये की ज्येष्ठ नागरिक असतील, कारण की ज्येष्ठ नागरिकांच्या नावावर जमिनी आहेत किंवा जे काही शेतकरी बाहेरगावी असतील त्यांच्या नावावर सुद्धा जमिनी आहेत, मग त्यांचं eKYC त्यांचं जी काही eKYC करायची म्हणजे विक्री करते वेळेस त्यांना eKYCच म्हणलं तर ते त्यांचं थंब घेणं आवश्यक आहे. मग त्यावेळेस त्यांना तिथं न्यावं लागेल का, ते त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी दिलासा दिलेला आहे. तिथे तुम्हाला ज्येष्ठ नागरिक असतील किंवा बाहेरगावी असतील ते प्रत्यक्षात खरेदीच्या ठिकाणी त्यांना थंब घेऊन लावण्याची गरज नसणार आहे. का तर तुमचं जे काही नोंदणी करत असताना तुम्हाला एक ऑप्शन देण्यात आलेला आहे नॉमिनीचा. तुम्ही नोंदणी करत असताना जर नॉमिनीचा पर्याय निवडलात आणि तुमचे जे काही नॉमिनी असणार आहे, तुम्ही ज्यांना नॉमिनी करणार आहात त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे आणि ते केंद्रावरती प्रत्यक्षात जाऊन त्यांचं आधार कार्ड दाखवून तुमचं जे काही सोयाबीन असेल तर तुमचं ते सोयाबीन खरेदी करू शकता असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीचं हे छोटंसं अपडेट होतं. दोन महत्त्वाचे मुद्दे होते त्यामध्ये, म्हणजे पेमेंट तुमचं हे किती दिवसामध्ये मिळेल आणि बाहेरगावी असणारे आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी हा एक दिलासादायक अपडेट होतं की नॉमिनी तिथं जाऊन खरेदी करू शकतात. अशा पद्धतीचे छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवीन अपडेट आल्याच्या नंतर तुम्हाला ते मिळतच जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.